नमस्कार सर्वांना, RVD update या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा आता आपल्याकडे बघा अंगणवाडी बघा या ठिकाणी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस या ठिकाणी बघा आपल्याकडे या ठिकाणी मोठी भरती निघालेली आहे. बघा या भरती प्रक्रियेमध्ये बघा आपला कोणकोणते कागदपत्रे आवश्यक आहेत याकरिता आपण एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेतलेला आहे. हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा या ठिकाणी काय सांगितलेलं बघा, महाराष्ट्र राज्याच्या बघा महिला व बालविकास बघा विभागातर्फे बघा 18,882 बघा पदाकरिता आपल्याकडे बघा भरती प्रक्रिया ठिकाणी राबवली जाणार आहे. बघा 18,882 बघा या ठिकाणी एवढ्या पदाकरिता बघा आपल्याकडे भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. त्यापैकी बघा 5639 बघा ही एवढी पदे बघा ही अंगणवाडी सेविका यांच्या ठिकाणी पदे असणार आहेत. आणि बघा 13,200 बघा 13,243 बघा एवढी पदे बघा अंगणवाडी मदतनीस या ठिकाणी या पदाची या ठिकाणी पदे आहेत. बघा या ठिकाणी आपला बघा कागदपत्रे कोणकोणती या ठिकाणी लागणार आहेत बघा या ठिकाणी आपण खाली डिटेलमध्ये माहिती पाहूयात. बघा या ठिकाणी काय सांगितलं बघा, तहसील कार्यालय बघा तहसील कार्यालयाच्या ठिकाणी रहिवासी प्रमाणपत्र या ठिकाणी आपल्याला लागणार आहे. बघा तहसील कार्यालयाचं बघा रहिवासी प्रमाणपत्र या ठिकाणी आपल्याला लागणार आहे आणि या ठिकाणी बघा ते अनिवार्य आहे. बघा समोर काय सांगितलंय, लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र या ठिकाणी आपला पण लहान कुटुंबाचं या ठिकाणी प्रमाणपत्र आपल्याला लागणार आहे. बघा समोर काय सांगितलंय, सक्षम अधिकारी बघा जातीचे बघा प्रमाणपत्र बघा तुम्हाला या ठिकाणी बघा लागू असल्यास तुम्हाला जातीचे या ठिकाणी प्रमाणपत्र या ठिकाणी जर तुम्ही बघा कॅटेगरीमध्ये असाल तुम्हाला या ठिकाणी जातीचं या ठिकाणी म्हणजेच तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट या ठिकाणी लागणार आहे. बघा समोर काय सांगितलंय, सक्षम अधिकारी बघा यांचं विधवाचे या ठिकाणी प्रमाणपत्र बघा विधवांचे बघा या ठिकाणी प्रमाणपत्र तुम्हाला लागू असल्यास या ठिकाणी द्यायचं आहे. बघा समोर काय सांगितलंय, शासकीय अनुदानित संस्थेमध्ये बघा दाखला असलेल्या अनाथ बघा अनाथ अर्जदाराच्या बाबतीमध्ये सक्षम अधिकारी यांच्या या ठिकाणी प्रमाणपत्र या ठिकाणी लागू असल्यास या ठिकाणी द्यायचं आहे. बघा समोर काय सांगितलंय, शैक्षणिक अर्हता बघा शैक्षणिक अर्हता बघा पात्रता बघा प्रमाणपत्रे गुणपत्रे बघा अर्जासोबत या ठिकाणी जोडलेले कागदपत्रे बघा स्वतः बघा साक्षांकित बघा सेल्फ अटेस्टेड या ठिकाणी बघा सेल्फ अटेस्टेड या ठिकाणी करणे या ठिकाणी बंधनकारक आहेत. म्हणजे तुमचे गुणपत्रक असतील, मार्क मेमो असतील, तुम्ही या ठिकाणी सर्व झेरॉक्स तुम्हाला या ठिकाणी स्वतः बघा या ठिकाणी सेल्फ या ठिकाणी अटेस्टेड करून या ठिकाणी दाखल करणे आवश्यक आहे. बघा समोर काय सांगितलंय, अंगणवाडी बघा अंगणवाडी सेविका अंगणवाडी मदतनीस बघा यांना किमान अर्हता बघा तुम्हाला कमीत कमी बघा 12वी उत्तीर्ण या ठिकाणी आवश्यक आहे. बघा तुम्हाला अंगणवाडी तुम्हाला सेविका किंवा मदतनीस बघा तुम्हाला 12वी उत्तीर्ण या ठिकाणी आवश्यकच आहे. बघा समोर काय सांगितलंय, उमेदवार पदवी पदव्युत्तर इत्यादी गुणपत्रक व प्रमाणपत्र या ठिकाणी त्यांच्या तुम्हाला या ठिकाणी सत्यप्रती जोडायचे आहेत. समोर बघा काय सांगितलंय, D.Ed पदविका, B.Ed पदविका असल्यास त्यांची तुम्हाला या ठिकाणी गुणपत्रक या ठिकाणी जोडायचं आहे. बघा विधवा व अनाथ बघा तुम्हाला सक्षम अधिकारी यांच्या ठिकाणी प्रमाणपत्र या ठिकाणी तुम्हाला जोडायचं आहे लागू असल्यास. बघा समोर काय सांगितलंय, उमेदवार बघा MSCIT बघा उत्तीर्ण असल्यास तुम्हाला या ठिकाणी MSCIT तुम्हाला या ठिकाणी जोडायचं आहे. समोर बघा काय सांगितलंय, अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस, मिनी अंगणवाडी बघा सेविका म्हणून तुम्ही कमीत कमी 2 वर्षाचा अनुभव असल्यास तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला जोडायचं आहे लागू असल्यास. आणि तुम्हाला आधार कार्ड या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी जोडायचं आहे. बघा सर्वांनी बघा या ठिकाणी कागदपत्र बघून घ्या.